2024 शेवटचा श्रावणी सोमवार, सोमवती अमावस्या, पिठारी अमावस्या हे तिन्ही योग जुळून आलेले आहेत. तर आपण श्रावणी सोमवारचं जे व्रत आहे, ते उपवास आहे, तो आपण कधी धरायचा आणि कसा आपण कशी पूजा करायची हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. उपाय मराठी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही श्रावणातील व्हिडिओ पाहिले असतील, पाहिले नसतील तर अवश्य पहा. श्रावण महिन्याची सुरुवात ही मोठ्या थाटामाटात झाली आणि ह्यावेळेस श्रावणी सोमवार 5 श्रावणी सोमवार ह्यावेळेस आलेले आहेत आणि अमावस्येच्या दिवशी शेवटचा श्रावणी सोमवार आलेला आहे आणि अमावस्या ही 2 तिथीमध्ये आलेली आहे, म्हणजे 2 तारखेला सोमवारी आणि 3 तारखेला मंगळवारी, दोन्ही दिवशी उगवत्या अमावस्या आहेत. त्यामुळं आपण अमावस्येचं पूजन कधी करायचं आणि हे श्रावणी सोमवार कधी करायचा, त्याचबरोबर ह्यावेळेस पिठोरी अमावस्यासुद्धा 2 तारखेला आहे. तर पिठोरी अमावस्या म्हणजेच मातृदिन आणि पोळा सण असतो आपल्या हिंदू धर्मामध्ये. पोळा सणाला सुद्धा खूप महत्त्व आहे. तर मातृदिन आणि पिठोरी अमावस्या आणि श्रावणी सोमवार असा तिहेरी योग ह्यावेळेस जुळून आलेला आहे. हिंदू धर्मात श्रावण महिन्यात विशेष महत्त्व आहे. या महिन्यात श्रावण सोमवार आणि श्रावण शनिवारचा उपवास केला जातो. पाचवा श्रावणी सोमवार हा 2 सप्टेंबरला करायचा आहे, कारण 2 सप्टेंबरला सोमवती अमावस्या म्हणजे पिठोरी अमावस्या आलेली आहे. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी आपण श्रावणी सोमवार करायचा का, याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. योगायोगानं ह्यावेळेस अमावस्या तिथी ही 2 तिथीला आलेली आहे, म्हणजे सोमवारी सुद्धा आली आहे आणि मंगळवारी सुद्धा आलेली आहे आणि दोन्ही वेळीची अमावस्या ही उगवती अमावस्याच आहे. त्यामुळं हा श्रावणी सोमवार जो आपला आलेला आहे शेवटचा, तो अमावस्येचा श्रावणी सोमवार असला तरीसुद्धा तो महिन्याचा शेवटचा दिवस न मानता आपण श्रावणी सोमवार मानून आपण आपले जी श्रावणातल्या पाचव्या सोमवार, हा पाचवा सोमवार सरासरी 71 वर्षानंतर हे जुळून आलेलं आहे. तर आपण ह्या श्रावणी सोमवारला पाचव्या श्रावणी सोमवारची पूजा आणि त्याचबरोबर अमावस्येची पूजा आपण कशी करायची, किती वाजता करायची, काय करायची याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मराठी पंचांगणात सोमवती अमावस्या तिथी 2 सप्टेंबरला पहाटे 5:21 ते 3 सप्टेंबरला सकाळी 7:24 आहे. उदय तिथीनुसार 2 सप्टेंबरला पिठोरी अमावस्या असणार आहे. अशा स्थितीत पिठोरी अमावस्या पितरांसाठी विशेष मानली जाते. त्याशिवाय पिठोरी अमावस्या ही शुभ मानली जाते. शिवाय श्रावण अमावस्या असल्याने सोबतच अमावस्या तिथी 3 सप्टेंबरला सकाळी 7:24 संपणार आहे आणि त्या दिवशी सकाळी 6 वाजता सूर्योदय असल्यामुळे त्या दिवशीसुद्धा अमावस्या तिथी उगवती अमावस्या तिथी असणार आहे. या दिवशी श्रावण सोमवारचं शेवटचा श्रावणी सोमवार असल्याने आपण व्रत म्हणजे उपवास धरायचा आहे. 5 श्रावणी सोमवार हा दुर्मिळ योग हा 71 वर्षानंतर जुळून आलेला आहे आणि 2 सप्टेंबरला आपण श्रावण सोमवारची शिवमूठ ही शेवटची शिवमूठ आहे आणि ती आपण सातू हे वापरायचं आहे शिवमूठसाठी. आणि अशा प्रकारे आपण ह्या श्रावणाची सांगता ह्या श्रावणी सोमवार, अमावस्या, सोमवती अमावस्या आणि पिठोरी अमावस्या ह्या सगळ्या योगावर आपण करायचे आहे. तर सोमवती अमावस्याला आपण स्नान, दान, पूजा, मुहूर्त आपण करायचा असतो. ब्रह्ममुहूर्त 2 सप्टेंबर रोजी पहाटे 4:38 ते 5:24 आहे. सकाळचा जो पूजा मुहूर्त आहे तो सकाळी 6:09 ते 7:44 आहे. तर आपण पूजा जी आहे ती सकाळी करून घ्यायची आहे, कारण सोमवार असल्यामुळे राहुकाळ हा सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत राहुकाळ आहे. त्यामुळे जर तुम्हाला पूजा सकाळी करायची असेल तर 7:30च्या आतमध्ये आपण सकाळचे पूजन करून घ्यायचं आहे. जे सोमवारचं व्रत आहे ते करून घ्यायचं आहे. अमावस्येची जी तुमची पूजा आहे ती करून घ्यायची आहे. सोमवती अमावस्येला मानणारे जे लोक आहेत, खंडोबाचे भक्त आहेत जेजुरीच्या, त्यांनी आपली पूजा वजा सगळी करायची असेल ती सकाळी 7:30च्या आतमध्ये करायची आहे. नाहीतर मग दुपारी 9 म्हणजे सकाळीच 9 वाजायच्या पुढे आपण आपली पूजा केली तरीसुद्धा चालेल. अशा प्रकारे आपण ह्या श्रावणामध्ये सोमवती अमावस्या आणि पिठोरी अमावस्या याची जी सगळी पूजा आहे ती तुम्ही सकाळी राहुकाळ संपल्यानंतर सुद्धा केली तर चालेल किंवा मग राहुकाळ करायच्या आतमध्ये झाली पाहिजे. त्याचबरोबर पिठोरी अमावस्याला बैलपोळा हा सण साजरा करण्याची परंपरा आहे आणि श्रावण महिन्यातील बैलपोळा हा शेवटचा सण मानला जातो आणि शिवशंकरांचे जे वाहन आहे ते नंदी, त्यामुळं आपण बैलपोळा आणि शेवटचा सोमवार हे सगळं जुळून आल्यामुळे आपण बैलपोळ्यालासुद्धा ज्या नंदीची आपण पूजा करून घ्यायची आहे, त्याचबरोबर श्री महादेवांची आपण पूजा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर भाद्रपद महिन्यामध्ये आपल्या लाडक्या गणरायाचं आगमन होणार आहे आणि यासाठी या अमावस्येला पिठाचेच सर्व पदार्थ नैवेद्य म्हणून केले जातात, त्यामुळे याला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. या दिवशीच मातृदिन साजरा केला जातो. सगळ्यात महत्त्वाचं मातृदिन त्या दिवशी आहे. पिठोरी अमावस्याला मातृदिन साजरा केला जातो. त्यामुळं या मातृदिनाच्या दिवशीसुद्धा दुर्गा मातासह 64 देवींची मूर्ती आपण पीठ मळून तयार केली जातात. घरातील मुलांच्या सुखसमृद्धीसाठी महिला पिठोरी अमावस्याचा उपवास करतात. ज्या घरात गणरायाचं आगमन होतं तिथे पिठोरी अमावस्या केली जाते. अनेक घरामध्ये भाताची खीर हा नैवेद्य केला जातो. याशिवाय अमावस्याला पितृदोषापासून मुक्तीसाठी सुद्धा उपवास केला जातो. आणि पिठोरी अमावस्याला आपल्या घरातील मुलांचं सुद्धा औक्षण करून त्यांना ओवाळून त्यांना फुटाण्याचा प्रसाद आणि आपलं दूध त्यांना दिलं जातं आणि त्यांचं औक्षण केलं जातं. अशा प्रकारे सुद्धा आपल्या मुलांना ओवाळण्याचं म्हणून त्याला या पिठोरी अमावस्याला मातृदिन असं सुद्धा म्हटलं जातं. तर मातृदिनाच्या सुद्धा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर जो बैलपोळा सण आहे तो आपण कसा साजरा करायचा? महाराष्ट्रातील ग्रामीण भागामध्ये पोळा हा सण मोठ्या उत्साहात केला जातो. सकाळी उठून घरातील जे नंदी आहेत, बैल आहेत, त्यांना आपण नदीवर नेऊन त्यांना उटणे लावून त्यांची आंघोळ घालून घ्यायची आहे किंवा घरामध्ये सुद्धा आपण धुवून घेतलं तरी चालेल. त्यांना चांगल्या वस्त्राने पुसायचं आहे आणि त्यांना अगदी सजवायचं आहे, त्यांना गोडधोड खायला द्यायचं आहे, त्यांची पूजा करायची आहे. ही कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण बैलपोळा करत असतो. कारण बैल हे जे नंदी आहेत ते आपल्या वर्षभर आपल्या शेतीच्या कामासाठी आपल्याला मदत करत असतात, शेतकरी बांधवांना करत असतात. म्हणून शेतकरी बांधवातील माता भगिनीसुद्धा ह्या अगदी दागिनेसुद्धा आपल्या बैलांना घालतात आणि घरातील स्त्री त्या बैलाचे पूजन करत असतात. पुरणपोळीचा नैवेद्य बैलांना दिला जातो. ज्या घरात बैल नसतात ते लोक मातीचे बैल बनवतात आणि त्यांचीसुद्धा पूजा कृतज्ञता व्यक्त करत असतात. अशा प्रकारे ही आपण पूजा आपण करायची आहे. त्याचबरोबर यावेळेस शेवटचा सोमवार हा अमावस्येला आल्यामुळे अमावस्येचे जे सुद्धा महत्त्व आहे, म्हणजे अमावस्येची सुद्धा पूजा आहे ते आपण करून घ्यायचे आहे. अमावस्येची पूजा हे आपण नेहमीप्रमाणे करायची आहे. घर अगदी स्वच्छ करून घ्यायचं आहे. सगळं घर स्वच्छ झाल्यानंतर आता गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे, त्यामुळं अमावस्याला आपण स्वच्छता सगळी घराची करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या आगमनासाठी हे सगळं करायचंच असतं. तर हे सगळं स्वच्छ करून पुसून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये तुम्ही थोडंसं गोमूत्र टाका, त्यामध्ये थोडं मोठं मीठ टाका आणि हळद थोडीशी चिमटभर टाकायची आहे. कापूर टाकून आपण ते सगळं स्वच्छ घर पुसून घ्यायचं आहे. कोपऱ्या घराच्या कोपऱ्यातून सगळी स्वच्छता करून घ्यायची. त्यामुळे आपल्या घरातील जे वास्तुदोष आहे, पितृदोष आहे ते निघून जातात. त्याचबरोबर आपल्या घरात जे पित्र आहेत म्हणजे आपल्या आईवडिलांचे फोटो असतील त्यांचीसुद्धा आपण पूजा, जे तुमचे म्हणजे वारलेले आईवडील आहेत त्यांची पूजा आपण करून घ्यायची आहे. अमावस्याला त्यांना तर्पणविधी अर्पण करायचा आहे. तर्पणविधी कसा करायचा हा माझा व्हिडिओ आहे, तो सुद्धा तुम्ही अवश्य पहा. आणि अशा प्रकारे तर्पणविधी केल्यानंतर मग आपण श्रावणी सोमवार, त्या दिवशी शेवटचा श्रावणी सोमवार आहे, त्याची आपण पूजा करायची आहे. तर ती पूजा करत असताना सकाळी तुम्ही महादेवाच्या पिंडीला तुम्ही अभिषेक घालायचा आहे. दुधाचा अभिषेक घाला. दुधाचा पहिला प्रथम पाण्याचा, नंतर दुधाचा अभिषेक घालून मग आपण शिवशंकरांना भस्म अर्पण करायचं आहे. भस्म अर्पण केल्यानंतर मग आपण त्यांना <clears throat> bell आपण अर्पण करायचा. बेल कसा व्हायचा पिंडीला त्याचासुद्धा माझा व्हिडिओ आहे, तो सुद्धा अवश्य पहा. अशा प्रकारे आपण ह्या श्रावणी सोमवारची पूजा करून त्यांना सगळी पूजा झाल्यानंतर आपण सातू हे शिवमूठ आपण अर्पण करायचे. शिवमूठ कशी व्हायची ते सुद्धा मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही अवश्य पहा. तर शिवमूठ व्हायचे आणि शिवशंकरांना आपण जे सोमवारचं व्रत करणार आहेत, शेवटच्या श्रावणी सोमवारचं व्रत करणार आहेत, त्यांनी सकाळी तुम्ही निर्जल उपवास केला तरी चालेल किंवा काही लोक पांढरा उपवास करत असतात, त्यामध्ये दूध, नुसतं दूध पिलं जातं आणि संध्याकाळी उपवास सोडवतात. तर अशा प्रकारे संध्याकाळी उपवास सोडवून मग आपण पिठोरी अमावस्येची पूजा, श्रावणी सोमवारची पूजा, त्याचबरोबर सोमवती अमावस्येची पूजा, ज्यांचं कुलदैवत खंडोबा आहे त्यांना सोमवती अमावस्येचं म्हणजे सोमवती अमावस्येला पूजा करणं महत्त्वाचं असतं. ज्यांचा जेजुरीचा खंडोबा आहे कुलदैवत त्यांनी ह्या सोमवती अमावस्येची पूजा करून येळकोट येळकोट जय जय मल्हार म्हणून आपण भंडारा खोबरं व्हायचा आहे. आणि ड्युटी ज्याच्या घरी असेल ड्युटी प्रज्वलित करायची आहे. ज्याच्या घरी कोटंबा असेल त्याचा कोटंबा भरायचा आहे. पुरणपोळीचा नैवेद्य करून करायचा आहे. अशा प्रकारे हे तीन सण एकत्र आलेले आहेत आणि ही क्रिया 72 वर्षानंतर घडलेली आहे. त्यामुळं आपण ही संधी आपली न गमावता या दिवशी मोठ्या उत्साहाने पूजा करायची आणि श्री शिवशंकर त्याचबरोबर आपले पितृदेव आणि खंडोबराया यांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय. ओम श्री शिवमल्हार. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.